आज लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी मतदान सुरू असतानाच राज्यात अनेक भागांमध्ये ईव्हीएम मधल्या गोंधळामुळे, बिघाडामुळे काही ठिकाणी मतदान वेळेत सुरू होऊ शकलेलं नव्हतं. मतदारांना थांबावं लागल्याची माहिती समोर आलेली होती. अशातच यावरूनच संजय राऊतांनी गंभीर आरोप केलाय. वर्ध्यात भाजपच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे ईव्हीएम मशीन बंद पडणं आणि मतदारांना खोळंबायला लावणं हा षडयंत्राचा भाग आहे. निवडणुकीच्या यंत्रणेतला मोदीकृत भाजपचं हे षडयंत्र आहे असा आरोप राऊतांनी केलाय. तर राऊतांनी पराभव स्वीकारलाय अशी टीका शिरसाट आणि Nitesh Rane केली आहे.
हे वारंवार होत आहे किंवा केलं जाईल. वर्धा असेल, अमरावती असेल, अमरावतीमध्ये तर कोणतंही अघोरी कृत्य होऊ शकतं. बरं,
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
वर्ध्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू सरकली. उद्धव ठाकरे तिकडे जाऊन आले, अमरावतीत जाऊन आले. EVM machine बंद पडणं आणि मतदारांना खोळंबायला लावणं आणि मग मतदारांनी मतदाराकडे पाठ फिरवणं हा एक षडयंत्राचा भाग असतो. आणि मग साधारण संध्याकाळनंतर त्या EVM machine चालू होतात आणि अचानक मग ज्यांना हव्यात त्यांच्या झोंडे येऊन उभ्या राहतात. पण जो मतदार सकाळीच येतो मतदानासाठी त्याला नाउमेद करणं, निराश करणं आणि परत पाठवणं हे या निवडणूक यंत्रणेतलं मोदीकृत भाजपचे षडयंत्र आहे.
Sanjay Raut ने जे स्टेटमेंट केलेलं आहे याचा अर्थ ते पराभव त्यांनी स्वीकारलेला आहे. कोणतीही गोष्ट जाणून बुजून करता येत नाही. या maharashtra त नाही तर देशभरामध्ये अनेक ठिकाणी या निवडणुका होत आहेत. एका एका मतदारसंघामध्ये 300-300 बूथ आहेत. जिल्ह्यामध्ये जवळपास 1800 ते 2000 बूथ असतात. एखादी EVM machine जर बंद झालं तर त्याच्यावर आक्रोश करणं याचा अर्थ आता येणाऱ्या जे काही निवडणुकीचे जे निकाल लागतील त्याच्यामध्ये पराभव मान्य करण्यासारखं आहे.
महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सला सरळ सरळ आपला पराभव दिसू लागलेला आहे. मतदानाचा टप्पा आजही आहे आणि वातावरण पूर्ण पद्धतीने मोदीमय झालेलं आहे आणि म्हणूनच आज संजय राजाराम राऊत ईव्हीएमच्या नावाने नाक रगडत बसलेला होता.